नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की अलिबाग तालुक्यातील उमटे गावातील उमटे बौद्धवाडी आणि उमटे मराठाआळी येथील शेतकरी कामगार पक्षांच्या युवकांचा महेंद्र दळवी, शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत लोकसभेला ज्या वॉर्डनी दोनशे त्रेपन्न वॉर्डनी शकापाच्या माध्यमातून गीते यांना एकाहत्तर मतांचं लीड दिलं होतं, तेथील युवकांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत शिवसेनामध्ये प्रवेश केला. तर मित्रांनो, हे जे उमटे गाव आहे, या उमटे गावातील उमटे बौद्धवाडीचा मी रह रहिवासी आहे. शक्यता मी कधीही अशा प्रवेशांचे व्हिडिओ बनवत नाही, परंतु हा जो काही प्रवेश आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रवेश माझ्या दृष्टीने मानला गेलेला आहे. कारण की गेले कित्येक वर्ष मी उमट्याचं राजकारण राजकारण जवळून बघतोय. अशा पद्धतीने कधीही कोणीही शकापला सोडून दुसऱ्या पक्षामध्ये पक्षप्रवेश, जाहीर पक्षप्रवेश केलेला नव्हता. मित्रांनो, ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे असं मला वाटतंय, कारण की हा दोनशे त्रेपन्न माझा वॉर्ड आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असतील की तुमच्या स्क्रीनवर पण तुम्ही बघताय, याच्यामध्ये तुम्हाला काही युवक दिसतील जे आमदार महेंद्र दळवी यांच्या समोर आलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने जो एक युवकांचा वर्ग आहे, त्या युवकांच्या वर्गाला सगळ्यात जवळून जर कोण ओळखत असेल तर तुम्ही ओळख ओळखतो. मित्रांनो, हे जवळजवळ संपूर्ण युवक जे अजून समोर येत येत नाही आहेत आणि कधी येणारही नाही, परंतु राजकारणामध्ये आणि शैक्षणिकदृष्ट्या एवढे वरचढ आहेत हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल, कारण का ते माझ्या सानिध्यात वावरलेले माणसं मुलं आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, काही उच्च शिक्षित मुलं आहेत जे समोर येऊ शकत नाही. परंतु असं काय झालं की शकापला या युवकांनी अखेरचा रामराम केला. जेपर्यंत जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका झाल्या तोपर्यंत हे युवक शकापासोबत होते. आणि अशी अशी काय परिस्थिती झाली की त्यांना अचानक त्यांनी हा विधानसभेच्या तोंडावर निर्णय घेतला. मित्रांनो, ह्याचा फटका निश्चितच शकापाला बसेल, कारण की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये काही ठराविक असे वॉर्ड होते, त्या वॉर्डमध्ये शकापाला गीतेंच्या माध्यमातून लीड मिळालेला होता. त्याच्यामध्ये दोनशे त्रेपन्न बोरगर ग्रामपंचायतमध्ये बोरगर दोन, त्याच्यामध्ये पाचशे एकोणीस मतदान झालं होतं, तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. गीतेंना दोनशे सत्याहत्तर मतं मिळाली होती आणि तटकरे यांना दोनशे सहा मतं मिळाली होती. एकाहत्तर मतांचा लीड हा गीते यांना होता. म्हणजे शकापाचे जे कट्टर मतदार आहेत, ज्यांनी शकापाला मतदान केलेलं होतं, ज्यांनी शकापच्या माध्यमातून लोकसभेला बूथवर अतिशय प्रामाणिक काम केलेलं होतं, अशी ही मुलं शकापाला सोडून रामराम का करत आहेत? मला तर अतिशय हास्यास्पद ही गोष्ट वाटते की असं नक्की काय घडलं की ही सगळी मुलं आहेत ही आमदार महेंद्र दळवी यांच्या सोबत गेली आणि शकापाला त्यांनी तिथे खिंडार पाडलं. कधीही त्या उमटे बौद्धवाडी आणि मराठवाडीमध्ये अशा पद्धतीचे विरोधक नव्हते आणि आज मात्र तिथे विरोधक तयार झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, युवकांचा एक वर्ग जो नेहमी सगळ्या बाबतीत एकत्र असतो तो एक नाराज वर्ग संपूर्णतः निघून गेलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण की हे तुम्हाला दोन तीन चेहरे दिसतात, हे फ्रंटचे चेहरे आहेत, परंतु त्याच्या मागे पण काही चेहरे आहेत, हे तुम्हाला कदाचित माहिती आहे नाही आहे. आणि असं वाटत असेल तुम्हाला तर काही कमी युवक आहेत, परंतु असं नाही आहे. भरपूर मतांचा फटका हा विधानसभेला शकापाला बसेल. शकापनी याचा आत्मचिंतन करायला पाहिजे की आपले नेते कार्यकर्ते कुठे कमी पडले, जे एवढ्या वर्ष आपल्यासोबत कायम होते ते आज आपल्याला सोडून का गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं मित्रांनो, युवकांचा जो वर्ग आहे हा कुठल्याही निवडणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला जर का आमदार महेंद्र दळवी जिंकून आले असते तर त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा युवकांचा होता आणि तोच आता युवक वर्ग, शकापाचा युवक वर्ग हा आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे आकर्षला जात आहे. का आकर्षला जात आहेत मलाही कळत नाही आहे. ह्याच्यामध्ये तर मित्रांनो असे काही कट्टर आहेत जे कधीही शकापाच्या व्यतिरिक्त कोणालाही मदत करू मतदान करू शकत नाही. पंडित पाटील दोन हजार एकोणीसला जिंकतील म्हणून रात्रभर त्यांचे बॅनर आपल्या मोबाईलवर तयार करून दुसऱ्या दिवशी ते तिथं निवडणुकीच्या निकालाच्या इथं जायला तयार निघालेले लो मुलं होती. एवढी कट्टर मुलं त्यांचे आईवडील नेहमी शकापाच्या सोबत राहिलेले असताना आज उमटे बौद्धवाडी आणि मराठे येथील युवक असे का शकापाला रामराम करतायत? तर ह्याचा अभ्यास कुठंतरी चित्रलेखा पाटील यांनी करायला पाहिजे. आपण कुठे कमी पडतोय, कारण की आपल्या हक्काची मतं जर का का गायब होत आहेत याचा त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. बाकीची मतं आपल्याकडे येतील नाही येतील, पण आपली हक्काची मतं आपल्याला सोडून का चालली हे पण तेवढंच महत्त्वाचं एक गणित त्यांना समजायला पाहिजे, तरच त्यांना विधानसभेला यश मिळू शकतं. मित्रांनो, ती मुलं का गेली, कशासाठी गेली याची चर्चा नेत्यांच्या कानापर्यंत होती का नाही, कारण का अतिशय महत्त्वाचा वॉर्ड होता. दोनशे त्रेपन्न वॉर्ड, ज्या वॉर्डला एकाहत्तर मतांचं लीड हे त्यावेळेला एवढ्या सर्व वॉर्डमध्ये जवळजवळ तटकरे यांना लीड असताना ह्या वॉर्डमध्ये लीड होता. म्हणजे मित्रांनो, निश्चितच या वॉर्डमध्ये असं काहीकडे घडलं आहे ज्याच्यामुळे युवक त्या वॉर्डमध्ये नाराज आहेत. असो मित्रांनो, ह्या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार मी झालो आणि माझ्या माध्यमातून मी ती बातमी बनवली पत्रकारांना त्यांनी. ह्याचं मला सुद्धा आश्चर्य वाटतंय की ही मुलं कशा पद्धतीने शकापाला रामराम करून त्या आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीमध्ये त्याही प्रवेश करून घेतला. असो, त्यांच्या काही समस्या असतील युवक वर्गांच्या, त्यांचा जो एक ग्रुप आहे त्यांच्या, त्या निश्चितच मलाही माहिती आहेत, परंतु त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण ते आमदार महेंद्र दळवीच्या माध्यमातून कशा पद्धतीने करून घेतील हे पाहणं मित्रांनो अगत्याचं ठरणार आहे. कारण का जिथं युवक तिथं विजय अशी ही मित्रांनो गोष्ट असते. आमच्या उमटे गावामध्ये जर श्रीनगर गाव पाहिलं तर ऑलमोस्ट श्रीनगर गाव जो आहे तो संपूर्ण महेंद्र दळवी यांच्यासोबत गेलेला आहे. कारण की मागच्या एक दोन वर्षापूर्वी आमदार महेंद्र दळवी यांना यांनी त्यांना एक सुशोभित असं मंदिर बांधून दिलेलं होतं. आणि कधीही आमच्या गावामध्ये विरोधक म्हणजे उमटे मराठाआळी आणि बौद्धवाडीमध्ये विरोधक जो ओरिजिनल उमटे गाव आहे तिथे विरोधक कधीही घुसले नव्हते. परंतु आमदार महेंद्र दळवी हे असे, ते नेहमी बोलतात मी एक जादूगार आहे, आणि खरोखर त्यांनी तिथं सुद्धा जादू केली. त्यांच्या काय कुठल्या गोष्टीची जादू त्या युवकांवर झाली देव जाणो, परंतु त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यावर विश्वास ठेवून ते त्यांच्यासोबत गेले. आमदार महेंद्र दळवी हे कशा पद्धतीने त्यांच्यावर ते सोबत गेले, त्यांच्या विश्वासाला पात्र ठरून त्यांच्यासाठी काहीतरी करतात की शकापला त्यांच्यासाठी काहीतरी करताना आले आलं ना करता नाही आलं, तसेच ते वागतात. ते आपल्याला येणाऱ्या कार्यकालामध्ये कळेलच. परंतु उमटे मराठाआळी आणि बौद्धवाडीमध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांचा मित्रांनो पाय पडलेला आहे, हे आपल्याला मानावं लागेल. असो, निवडणुका तोंडावर आहेत विधानसभेच्या आणि असे बदल हे घडत आहेत, शकापाला हादरेवर हादरे बसत आहेत. मित्रांनो, माझ्या वॉर्डमध्ये आणि माझ्या गावाबद्दल मी सांगायला गेलो तर भरपूर काय सांगू शकतो, परंतु मी तुर्तास हा प्रवेश माझ्या गावामध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी पाय ठेवला. शकापाला कट्टर शकापाचा गाव ओळखलं जाणार दोन्ही पाडे, इथे सुद्धा त्यांचे हक्काचे कार्यकर्त्यांनी मतदार झाले. ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य शेतकरी कामगार पक्षाचं मित्रांनो का असू शकतो? हे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना समजू दे, त्यांनी याचं आत्मचिंतन करू. इथेच थांबतो मित्रांनो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.